नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A L Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती दोन हजार चोवीस यामध्ये विचारण्यात येणारी उपयुक्त प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, तलाट्याच्या कार्यालयाला काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयाला खालीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक सजा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. शिवजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? शिवजी सागर जलाशय हे कोणत्या जलाशयास म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन कोयना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नाशिक जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? ऑप्शन क्रमांक दोन पंधरा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, उजनी प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा होणारा महाराष्ट्रातील खालीलपैकी जिल्हा कोणता? उजनी प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा होणारा महाराष्ट्रातील खालीलपैकी जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक एक सोलापूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पहिली स्त्री कादंबरीकार कोण आहेत? खालीलपैकी पहिली स्त्री कादंबरीकार कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन साळूबाई तांबेकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? ऑप्शन क्रमांक दोन तारापूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशास हिरवे सोने म्हणतात? खालीलपैकी कशास हिरवे सोने असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन चहा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशातील फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? देशातील फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? ऑप्शन क्रमांक एक इस्लामपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिल्हाधिकारी यांच्यावर कोणाचे नियंत्रण असते? जिल्हाधिकारी यांच्यावर कोणाचे नियंत्रण असते? ऑप्शन क्रमांक एक विभागीय आयुक्त हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला I P S कोण आहेत? महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला I P S खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार कांचन चौधरी भट्टाचार्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. संसद भवनाची नवीन इमारत कोणत्या प्रकारची आहे? संसद भवनाची नवीन इमारत खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन क्रमांक तीन त्रिकोणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक उदय सामंत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बी एस एफचे नवीन महासंचालक कोण आहेत? बी एस एफ या पदाचे नवीन महासंचालक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन नितीन अग्रवाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क कोठे सुरू होणार आहे? भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क खालीलपैकी कोठे सुरू होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन केरळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्यापैकी सस्तन प्राणी कोणता आहे? खाली दिलेल्यापैकी सस्तन प्राणी हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन वटवाघूळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक दोन छत्रपती संभाजीनगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या अधिनियमद्वारे पोलीस पाटील हे पद राज्यात निर्माण करण्यात आले? खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे पोलीस पाटील हे पद राज्यात निर्माण करण्यात आले? ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील अधिनियम एकोणीसशे सत्तावन्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात सर्वप्रथम पोलीस पाटील हे पद केव्हा निर्माण करण्यात आले? भारतात सर्वप्रथम पोलीस पाटील हे पद केव्हा निर्माण करण्यात आले? ऑप्शन क्रमांक तीन अठराशे सत्तावन्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होते? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होते? ऑप्शन क्रमांक दोन नागपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. संसदीय शासन पद्धती कोठे विकसित झाली? संसदीय शासन पद्धती कोठे विकसित झाली? ऑप्शन क्रमांक एक इंग्लंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कर्नाटकचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? कर्नाटक या राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक चार सिद्धरामय्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. श्री झाकीर हुसेन यांना दोन हजार चोवीसचा कोणता पुरस्कार मिळाला आहे? श्री झाकीर हुसेन यांना दोन हजार चोवीसचा कोणता पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक चार पद्मविभूषण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दारूबंदी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? दारूबंदी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक चार बिहार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संसदेमध्ये लोकसभा आसन क्षमता किती आहे? संसदेमध्ये लोकसभा आसन क्षमता किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन आठशे अठ्ठ्याऐंशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एम एच एकावन्न हा कोणत्या जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक आहे? एम एच एकावन्न हा कोणत्या जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक दोन कर्नाटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, बिपरजॉय या चक्रीवादळाला हे नाव कोणत्या देशाने दिले? बिपरजॉय या चक्रीवादळाला हे नाव कोणत्या देशाने दिले? ऑप्शन क्रमांक तीन बांगलादेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पित्त हे कोणत्या अवयवात तयार होते? पित्त हे कोणत्या अवयवात तयार होते? ऑप्शन क्रमांक एक यकृत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खासी ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? खासी ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? ऑप्शन क्रमांक दोन मेघालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या सर्वात पूर्वेकडील तालुका खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्राच्या सर्वात पूर्वेकडील तालुका खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन भामरागड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.